श्रोते हो, कवितेचं आणि आपलं नातं हे फार जुनं नातं आहे. वेगवेगळ्या कविता ऐकायला आपल्याला नेहमीच आवडतात. दिवस कवितेचा अर्थात रोज एक कविता या उपक्रमाअंतर्गत शारदा कृषी वाहिनीच्या 90.8 FM वरून आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत सुंदर आणि निवडक कवितांची मेजवानी. कवितेचं सादरीकरण केलं आहे प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांनी. तर ऐकूयात दिवस कवितेचा अर्थात रोज एक कविता.
श्रोते हो नमस्कार. मी JYOTI JOSHI. आज आपण गझल सम्राट सुरेश भट यांची मनातल्या मनात मी ही आशय संपन्न प्रेम कविता वाचणार आहोत. सुरेश भटांचा जन्म 1932 मध्ये अमरावती येथे झाला. त्यांच्या आईला कवितांची खूप आवड असल्याने त्यांना लहानपणीच मराठी कवितांची आवड निर्माण झाली. या महान गझल सम्राटाचे निधन 14 मार्च 2003 रोजी झाले. मनातल्या मनात मी ही त्यांची सुंदर प्रेम कविता असून या कवितेत प्रेमाबद्दलच्या अतिशय हळूवार अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या आहेत. आपण कविता ऐकूया. कविता आहे मनातल्या मनात मी आणि कवी आहेत सुरेश भट. मनातल्या मनात मी तुझ्या समीप राहतो, मनातल्या मनात मी तुझ्या समीप राहतो, तुला न सांगता तुझा वसंत रोज पाहतो. मनातल्या मनात मी तुझ्या समीप राहतो, तुला न सांगता तुझा वसंत रोज पाहतो. असे रोज नाहुनी, असे रोज नाहुनी लपेट ऊन कोवळे, असेच चिंब केस तू उन्हात सोड मोकळे. असे रोज नाहुनी लपेट ऊन कोवळे, असेच चिंब केस तू उन्हात सोड मोकळे, तुझा सुगंध मात्र मी इथे हळूच हुंगतो, तुझा सुगंध मात्र मी इथे हळूच हुंगतो, मनातल्या मनात मी तुझ्या समीप राहतो, तुला न सांगता तुझा वसंत रोज पाहतो.
अशीच रोज अंगणी, अशीच रोज अंगणी लवून वेच तू फुले, असेच सांग लाजुनी कळ्यास गुज आपुले. अशीच रोज अंगणी लवून वेच तू फुले, असेच सांग लाजुनी कळ्यास गुज आपुले. तुझ्या कळ्या तुझी फुले इथे टिपून काढतो, मनातल्या मनात मी तुझ्या समीप राहतो, तुला न सांगता तुझा वसंत रोज पाहतो. अजून तू अजान ह्या, अजून तू अजान ह्या कुवार कर्दळी परी, गडे विचार जाण त्या जुईस एकदा तरी. अजून तू अजान ह्या कुवार कर्दळी परी, गडे विचार जाण त्या जुईस एकदा तरी. दुरून कोण हा तुझा मरंद रोज चाखतो, दुरून कोण हा तुझा मरंद रोज चाखतो, मनातल्या मनात मी तुझ्या समीप राहतो, तुला न सांगता तुझा वसंत रोज पाहतो. तसा न राहिला आता, तसा न राहिला आता उदास एकटेपणा, तुझीच रूप पल्लवी जिथे तिथे करी खुना. तसा न राहिला आता उदास एकटेपणा, तुझीच रूप पल्लवी जिथे तिथे करी खुना. पहा कसा हवेत मी तुझ्या सवे सळाळतो, पहा कसा हवेत मी तुझ्या सवे सळाळतो, मनातल्या मनात मी तुझ्या समीप राहतो, तुला न सांगता तुझा वसंत रोज पाहतो, तुला न सांगता तुझा वसंत रोज पाहतो. श्रोते हो, किती सुंदर प्रेमविषयक भावना व्यक्त केली आहे ना. कविता आवडली असेलच. भेटूया पुन्हा एका सुंदरशा कवितेबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.
श्रोते हो, दिवस कवितेचा अर्थात रोज एक कविता या उपक्रमांतर्गत आज आपण एक कविता ऐकलीत. या कवितेचं सादरीकरण केलं होतं प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांनी. FM band 90.8 मेगाहर्ट्सवर ही आहे कृषी विज्ञान केंद्र बारामतीची शारदा कृषी वाहिनी.